तसं तर निम्मे आपल्या एंट्रीलाच पळून जातात, पण आता समजे थांबलाच आहात तर माऊली नाराज नाही करेल.
ज्यांच्या शुभ हस्ते आपल्या प्रचाराची आज नारळ फोडून सुरुवात झाली ते आदरणीय शिवराजजी पाटील साहेब, आदरणीय काका, आदरणीय आई, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, साहेबांचे परममित्र आदरणीय उल्हास दादा, जे नेहमी आवर्जून प्रत्येक वेळा इथे उपस्थित राहतात, लातूर शहर महाआघाडीचे अधिकृत उमेदवार अमित भैया आणि माझे लहान भाऊ, तुमच्यामुळे आज मला त्यांना भैया म्हणावं लागतंय, लातूर ग्रामीणचे अधिकृत उमेदवार धीरज भैया देशमुख, लातूर मतदारसंघ म्हणजे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण हा प्रचंड मोठा ह्या मतदारसंघाला वारसा आहे. हा वारसा शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचा आहे. हा वारसा आपले आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा आहे. या मतदारसंघाला वारसा जो लाभलेला आहे तो आपले आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा आहे. सातत्याने 10 वर्ष हा वारसा प्रामाणिकपणे विश्वासाने पुढे चालवणारे आपले आमदार लाडके अमित भैया आणि आज धीरज सुद्धा आपल्या परीने हा वारसा पुढे चालवणार आहेत, याची ग्वाही तुमच्या उत्साहात मला आज दिसते.
मी मुंबईत असताना मला बऱ्याच वेळा लोकांनी विचारलं की इस बार खड़े हो रहे क्या? मतलब खड़े हो रहे क्या मतलब क्या है? नहीं नहीं, थोड़ा मुश्किल वक्त है. मी त्यांना म्हणालो, हम लातूरकर है, मुश्किल वक्त है तो क्या हुआ, वैसे भी आसान चीजों की आदत हमें है नहीं. तुमचा जर आशीर्वाद असेल आणि तुमचा जर विश्वास असेल आणि जे प्रेम तुम्ही सतत भैयांना दिलेलं आहे त्या विश्वासामुळे मला वाटत नाही इथं कुठलीही गोष्ट अडचणीची आहे. आजचा जोश जर पाहिला, आजचा जर उत्साह जर पाहिला लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मधला, तर मला वाटतंय ही विजयाची सभा आहे आज. बेदरे साहेब म्हणाले की त्यांनी कुठंतरी असं बातम्यात ऐकलं की बाबा रितेश देशमुखला मुंबईत माहीममधून उमेदवारी देण्याचा विचार करत आहेत. अहो मी लातूरचा, मी मराठवाड्याचा, माझा जन्म इथलाच आणि माझा शेवट इथंच होणार. आणि खरं म्हणजे सकाळी मला आठवते लहानपणी आम्ही जायचो पप्पांबरोबर, काका आम्ही सगळेच जायचो. फॉर्म भरायच्या आधी महादेवाचं मंदिर आहे घराच्या बाहेर, त्याचं दर्शन घेऊन महादेवाचं मंदिर, हनुमान मंदिर करून रोकडेश्वरला आम्ही जायचो. आजही तिथे आम्ही सर्व गेलो. ती प्रथा जी साहेबांनी चालू केली ती आम्ही चालू ठेवली. तिथं मला दोन लोक भेटली, यंग पोर होती, तुमच्यासारखीच होती. खरं म्हणजे ती यंग पोर आपल्यासारखीच होती. आणि ती म्हणाली, काय ना तुमचा विजय पक्काच आहे. तुमचा म्हणजे माझा नाही, माझ्या भावांचा, म्हणजे तो माझाच झाला, म्हणजे तो आपल्या सर्वांचाच झाला.
ते म्हणाले मला की साहेबांना मतदान करायचं नशीब आम्हाला लाभलं नाही, पण ती कमी 21 तारखेला मी पूर्ण करणार. हा आहे नवीन मतदार. साहेबांचं काम, त्यांनी लोकांना जसं वागवलं, जसं हसवलं, प्रत्येकाच्या हृदयात आजही साहेब आहेत. कुठंतरी जी यंग मुलं आहेत त्यांना वाटतं की काय मोठी माणसं म्हणतात ना, अरे साहेब क्या थे यार, आम्ही मतदान केलं, साहेबांना घडवलं, तुम्ही सर्वांनी साहेबांना घडवलं आणि आज तुम्ही भैयांना घडवलं. 10 वर्ष आमदार आहेत. आज इथे सर्व म्हणतात की पुढे जाऊन महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळू शकते आणि ते सामर्थ्यही त्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये आहे. आज वेळ आहे अजून एक नेतृत्व घडवायचं आणि ते म्हणजे धीरज भैया यांचं. आता इलेक्शन आलं, धीरज म्हणाले की बाबा ही आता फेकाफेकी चालू होणार आहे. तुमच्या सर्वांच्या व्हॉट्सॲपमध्ये काढलं की विचित्र फुलं दिसतील तुम्हाला, तर नक्की एक डिलीटचं बटन दाबा. आमचा व्यवसाय ॲक्टिंगचा म्हणजे इंटरव्ह्यू आला की आम्ही मेकअप लावतो आणि कॅमेरासमोर उभे राहतो, केव्हा किती चांगलं दिसतं. ह्यांच्या रस्त्यात एवढे खड्डे आहेत, इलेक्शनच्या अगोदर हे भरतील, पण एवढं लक्षात ठेवा, हे भरणं म्हणजे खरं म्हणजे मेकअप आहे. मेकअप किती जरी चांगला असला तरी तो खरा चेहरा लपवू शकत नाही. तुमचा खरा चेहरा हा लोकांपुढे येणार आणि आलेला आहे, हे मी विरोधकांना सांगू इच्छितो. तुम्ही आता काळजी करा. ग्रामीणमध्ये जेव्हा धीरज यांची उमेदवारी जाहीर झाली, तो जो उत्साह होता, ते जे वातावरण होतं, ते पाहून विरोधकांनी अजून उमेदवार जाहीर केलाच नाही. त्यांचं म्हणणं आहे की चांगला मुहूर्त शोधतोय आम्ही, आत्तापर्यंत वाट पाहिले. माझं एवढंच म्हणणं आहे, एवढं जर वाट पाहिलीच असेल तर 21 तारखेपर्यंत पहा, कारण आज उद्या जरी जाहीर केलं तरी काहीही होणार नाही. आणि साहेब जसं म्हणाले, आणि वैजनाथजींनी ते तर सांगितलं, साहेब म्हणाले होते की मला बरं वाटेल जर लातूर ग्रामीणला लातूर शहरापेक्षा लीड जास्त मिळेल तर त्याचा आनंद त्यांना जास्त होईल. जी कमी गेल्या 2 टर्म्स मध्ये होती ती ह्यावेळेस पूर्ण करूनच टाका. आता सत्ता मार्केटमध्ये ही बेट नाही की कोण जिंकणार आणि कोण पडणार, ये दोनों भाइयों में लीड किसकी ज्यादा होगी. आपण दुसरीकडे पाहूच नाही. प्रत्येक ग्रामीण कार्यकर्त्यांनी हाच विचार केला पाहिजे की अमित देशमुखापेक्षा जास्त लीड देणार आहे मी. आणि प्रत्येक शहर काँग्रेसच्या व्यक्तीने असं म्हटलं पाहिजे की धीरज भैया से आगे अपने अमित भैया है. दूसरे के बारे में क्यों सोचना, वक्त क्यों जाया करना, बराबर है. जाते जाते हम भी एक शेर सुना के जाते हैं. हाँ? लोग ईंट का जवाब पत्थर से देते हैं, लोग ईंट का जवाब पत्थर से देते हैं, पर हम पत्थर का जवाब चट्टान से देंगे. और ये तो वो चट्टान है जो हवा क्या तूफान का भी रुख बदल दे. 21 तारखेला मी म्हणतोय दंगाच होऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लातूर. Thank you.